नमस्कार. हे लाईट बंद करा ना. हे बंद करा ना. TV काय हो याला? हां, AC लाल झाला म्हणजे याला संपतच असते ते. काय जास्त दाबून दाबून बटन क्लोज झालं वाटतं. TV पण बंद करा. कशाला? काय गरज आहे आता? झोपायचं तर कशाला लाईट ठेवायचं? बंद करायचं. ती बोलली ना उद्या येणार आहे, मग 2-3 दिवस झाले. उद्या येणार आहे बोलली ना ती, मग 2-3 दिवस झाले. रविवारी बंद राहते का? हां, इकडं बंद राहते वाटते.
रविवारी सिलेंडर येतात, पण बुकिंग अगोदर केलेलं असतं.
हो, पण ते आपल्याकडे येते तिकडं. इथं काय माहिती मला, इथलं नाही माहिती. उद्या आपलं पण संपेल. द्यायचं नसते. बायका खोटं बनवून उल्लू बनवून येतात. त्याला माहिती आहे बायका देत नाहीत. बायका बायकाले पुरुष लोक देतात. म्हणून तर सांगितलं ना तुम्हाला, एक वयस्कर माणसाला हे बाया फसवतात. कशाला देत असतात सिलेंडर बिलेंडर? काय नंबर गिंबर नाही लावला तिने. नंबर लावल्यावर जर दोन सिलेंडर असले आपल्याकडं, मग नंबर जर लावला तर एक सिलेंडर संपेपर्यंत का दुसरा सिलेंडर येत नाही का?
नंबरच नाही लावला आणि एकच असेल तर बायका अशा उल्लू बनवतात. मी ओळखून हो ना बायकाचे कारभार, मग मी म्हणत होते काल तिला, पण जाऊ दे, यांनी लगेच तिला होकार दिला. हो, आता नाही ना आलं की ह्यांचं बस पंचायत येणार आहे मध्येच. नाही, एकदा तर सांगितलं, हिसका बसलाच पाहिजे. ते लईच कोण बायकाला सिलेंडर वाटतात ना, मग कळते. बापरे.
ठीक आहे आमचं.
पोलिसाच्या ताब्यात उत्साही तू सारखी शिट्टी चला तिची.
खाली बघितला एकदम हलका आहे. उद्याचं जेवण पण बघायला जास्त
आता त्याला लाल येते म्हणजे संपलेलंच असते. आम्हाला माहीत नाही, इतक्या वर्षे सिलेंडर वापरतो. लाल यायला लागलं की ते जास्त दिवस टिकत नाही. ते लाल येते ना, तर ते खालचा गाळ वगैरे येते त्यात, त्यानं भांडे काळे होतात. पहिले एकच सिलेंडर होतं, लाल यायला लागलं की लगेच आम्ही बंद करून ठेवायचं, वापरत नव्हतो मी. लय भांडे काळे होतात त्याने, मग ते जाळ येते तयार होते, पातेले काळे होतात. लगेच लाल व्हायला लागलं की देऊन टाकायचं सिलेंडर आणि दुसरं घेऊन यायचं लगेच. मग त्या म्हणायचं की दे बाबा आम्हाला सिलेंडर. आता कसं दोन सिलेंडर येतं म्हणून जोपर्यंत चालते तोपर्यंत चालूच ठेवतो. मग बंद पडलं तेव्हा बंद पडलं तेव्हाच लावायचं, नाही तर नाही लावत आम्ही आता दोन असल्यामुळे. पण ह्या बाया काय पागल येतात का? जर दोन सिलेंडर आहेत, एक सिलेंडर पुरं संपल्यावर मग जायचं का सिलेंडर लावायला?
त्याच्याकडे एकच आहे ना, त्याच्याकडे दोन नाही, एकच आहे.
दोन असले तरी सिलेंडर अंदाज किती दिवसात संपतो? त्या 8 दिवस अगोदरच लावावं लागते नंबर, नाही तर मग ब्लॅकनं घ्यायचं सरळ. आपण तर नंबर लावतो तर ब्लॅकनं घ्यायचं, पैसे जास्त द्यायचे आणि घ्यायचं. कारण की ते नंबर लावले ते वेळेवर येत नाही बऱ्याच वेळा. तिकडं आपल्याला माहीत नसते ना त्यांचा शॉर्ट आहे का काय आहे.
रेल्वेला 2-3 दिवसात येते, त्यांच्या 5 दिवस लागतात. माझे 8-10 दिवस लागले वापरायला.
आता आपलं पण उशिरानंच आलं ना ह्यावेळेस. सणवार असला की लोक सुट्ट्यावर जातात, कामगार कमी असतात, असं आहे. एकच सिलेंडर असल्यावर स्वतःची काळजी करायची ना. मग चालली लगेच लोकांना मागायला सिलेंडर, भीकमागे धंदे सुरू लगेच.
आपण नाही बाई कधी एक सिलेंडर असो का दोन असो, कोणाला कोणाकडे कोणाच्याच घरी भीक मागायला जात नसतो. सिलेंडर देता का आणि हे करता का? हा, मी नाही देत, मी मागतच नाही कोणाला. पाहिले ना देखली चालली सिलेंडर मागायला. तुम्ही तिला ओळखता का? पहिल्यांदाच पाहिलं मी तिला. करा. ओळख ना पाळख सिलेंडर मागायला चालली. तुम्ही ओळखता तिले?
खाली म्हातारी बसते ना त्याच्या.
अच्छा.
ती नसते खाली, पण तिची सासू असते खाली.
द्यायला ना पाहिजे.
ती पोरगी नव्हती का त्या दिवशी मदत दिलं काय आलेली?
हां, माहिती आहे. असं फालतू कामं नाही करायचे कोणाचे. दिलं नाही का बायका त्याच्यात काय करतात उल्लू बनवायचं म्हणून. नाही आलं म्हणजे ते उघडं ना पण उघडं त्याच्याबरोबर. आपण एक सिलेंडर वापरलं तर मी कधी गेली नाही बा कोणाच्या घरी भीक मागायला. लय तर काय त्या डिग्याच्या घरी पण नाही कधी मागितलं की मला सिलेंडर द्या बाबा, मा संपलं का काय. हट. आपल्याला आवडतच नाही कोणाकडे भीक मागायचं. आपल्याला नसलं तर नसलं काय, कोणाकडचं जात मागायला. वेळेच्या आतच दुसरं भरून आणतो. स्वतःला शहरी समजतात बायका आजकाल. ओळख ना पाळख चालले आपलं सिलेंडर मागायला. काय गरज द्यायची? नाही आलं ना सिलेंडर तर मग हे बी संपेल, मग ते घरात संपवा म्हणा. बस मग गाणं म्हणा. स्वागत आहे तुमचे. अरे, ते कसं काय डिलीट केलं? काय माहिती कसं काय केलं. स्वागत.
आहे तुमची लैला त्या सर्वांनी. दे काहीतरी या लागलं माझ्या. चला, लाईक करा पटापट. आज तर कोणीच येईना. CCTV कुठं हरवले हो? लय लवकर येत असताना काल लेट घेत नाही, काल लवकर घेतली सिरी लाईव्ह, ते कोणीच आलं नाही. केली बाबा उघडे आता गरम नाही होणार. बाहेर नाही थोडं थोडं. फटाके फुटायले आता, कसले फटाके फुटायले बघ. गरम होऊ लागला थोडासा. AC लावला तर बरं वाटायला, थंड थंडगार. अरे पटापट. गरबा खेळायला गेले का काय? हां, गरबा खेळायला बरोबर. आर 5-7 दिवस घ्यायला नाही पाहिजे लाईव्ह. सगळे दांड्या बघायला जातात है ना. एक लाईट नाही. चला, करू का बंद? असं बंद करते, झोपते मस्त पैकी, छान पैकी, है ना. ताईची लाईव्ह अशी उघड.
फटाके फोडायला लागली तर दिवाळी सुरू झाली की काय यायची काय माहिती, कधी पण फटाके फोडत बसतात लोक. या कोणाला यायचं नका येऊ. झोपा. अर्धा तास.